वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज श्री गणेश चतुर्थी आणि ह्या गणेश चतुर्थी निमित्त बाप्पाचे आगमन आपल्या घराघरामध्ये सर्वीकडे होतं आणि ह्या बाप्पाच्या आगमनात सर्व भक्त, गणेश भक्त जे असतात ते सर्व तल्लीन होऊन तो आनंद साजरा करतात. जात पात न मानता सर्व समाजातील बांधव एकत्र यावे यासाठी लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा करूया हा विचार मांडला आणि ह्या विचाराचाच आदर्श ठेवून आज राजुरी गावातील हिंदू मुस्लिम अ, बांधव एकत्र येऊन हा गणपती उत्सव साजरा करताना आपल्याला दिसतात. आत्ता आपण आलो आहोत गुळवे कुटुंबाच्या घरात आणि ह्या गुळवे कुटुंबाच्या घरात येत- यायचं कारण असं की या अ, सागरभाऊ गुळवे आणि त्यांचे मुस्लिम बांधव मित्र अ, फिरोजभाई हे राजुरी गावातील रहिवासी असून आज ते एकत्रित येऊन त्यांच्या घरातील गणपती बाप्पाच्या आगमनाचे स्वागत त्यांनी ढोल ताशा ढोल ताशा वाजवून केलेले आहे. आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, आज अ, तुम्ही हिंदू आणि मुस्लिम अ, बांधव एकत्र यावे आणि लोकमान्य टिळकांनी जो आपल्या सर्वांसमोर आदर्श ठेवला होता त्या आदर्श तुम्ही आज इथं अ, साक्षात दाखवला आहे. आपल्या राजुरी गावातील एक अ, आदर्श सगळ्यांना दाखवला आहे, त्याबद्दल तुमचं मनोगत काय सांगाल?
आता या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल का लोकमान्य टिळकांनी जो आपल्यासमोर अ, इतिहास ठेवलेला आहे तो कमीत कमी चारशे आणि पाचशे वर्षापूर्वीचा आहे आणि राजुरी गावातील अनुभव आहे का कमीत कमी तीनशे चारशे वर्षापूर्वीची हिंदू मुस्लिम सर्व समाज एकत्र येऊन गणेश उत्सव असेल, ईद मिलाद असेल, मोहरम असेल, आपला नवरात्र उत्सव असेल, हे सर्व समाज काय करता माहिती आहे का, हे सर्व जे सण आहेत हे सर्व एकत्रित मिळून करत आहेत. आणि जे महाराष्ट्राच्या पटलावरती आज जे चाललेलं आहे ते एकदम आपल्याला अशोभनीय आहे.
आणि राजुरी गावाचं असं वातावरण कुठेही नाहीये. जे दाखवलं जात आहे ते राजुरी गावाचं वातावरण आतापर्यंत नाहीये. आणि म्हणजे राजुरी गावची बैठक एक असल्यामुळे आतापर्यंत हे कधीच वातावरण आपल्या राजुरी गावामध्ये झालेलं नाही. माझी फक्त सर्व समुदायाला आणि सर्व समाजाला एकच विनंती आहे, जे सोशल मीडिया झालं, व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं, जे काय दाखवलं जात आहे त्याला इग्नोर करा आणि जे काय आपल्या गावामध्ये आहे त्याला आपण सर्वांनी स्वीकृत करा. आपल्या गावामध्ये अशा प्रकारचं वातावरण आतापर्यंत कधी झालेलं नाही. आपण जे आहे हिंदू मुस्लिम झाले, रामोशी समाज झालं, जे सर्व समाज आपण एकत्र आहोत, हे सर्व बंद करा. आणि गणेशोत्सव झाले, ईद मिलाद झालं, हे सर्व जे सण आहेत एकोप्याने येऊन साजरे करा. हेच सर्वात मोठी महाराष्ट्रासाठी एक ठरलेली सर्वात मोठी बातमी असेल, मला असं वैयक्तिक वाटत आहे. तर सर्वांनी आणि सर्वांना गणेश उत्सवानिमित्त आणि ईद मिलाद निमित्त सर्वांना, सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी एकत्र येऊन सण साजरे करा. कोणत्याही प्रकारचं गालबोट न लावता सण साजरे केले पाहिजे, अशी माझी नम्र विनंती.
जुन्नर तालुक्यातील एक अग्रगण्य आणि आदर्श असणाऱ्या राजुरी गावामध्ये आज आपण सगळेजण पाहतोय की गणेशोत्सवाचा उत्साह सर्व गणेश भक्तांवरती अत्यंत ओसंडून वाहत आहे आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आनंद देऊन जाणारा उत्सव जर खऱ्या अर्थाने कोणता असेल तर तो गणेशोत्सव असतो. प्रतिवर्षी आपण अतिशय आतुरतेने गणेशोत्सवाची वाट पाहत असतो. गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन होतं, सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये आगमन होतं आणि मग त्या निमित्ताने आबाल वृद्धांना आनंददायी अशा दहा दिवस गणेशोत्सवाच्या काळातले त्यांच्या जीवनातले अविस्मरणीय असतात. आपण पाहतोय की राजुरी गावामध्ये जवळपास चाळीस पेक्षा अधिकची सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. बरोबर त्या ठिकाणी राहणारे मुस्लिम भाविक सुद्धा असतील, हे सुद्धा त्या मंडळामध्ये अत्यंत तल्लीनतेने आणि एकोप्याने एकजुटीचं प्रदर्शन करून गणेशोत्सवामध्ये नेहमी सहभागी होत असतात आणि या आनंदाचा सणाचा आनंद वाटून घेण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आज सुद्धा मी पाहतो की सकाळी आठ वाजल्यापासून ढोल ताशाच्या वादनाच्या गर्जनेत आणि विविध पारंपरिक वाद्यांच्या सहाय्याने या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघालेल्या आहेत आणि एक अलौकिक अशा प्रकारचा उत्साह सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज पाहायला मिळतोय. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने राजुरी गाव हे नेहमी एकजुटीने वागणारे गाव आहे, एकोप्याने वागणारे गाव आहे आणि हिंदू मुस्लिम बांधव परस्परांच्या सणाचा आनंद त्या ठिकाणी नेहमीच वाटून घेत असतात. त्यामुळे या उत्सवाच्या निमित्ताने मुस्लिम बांधव सुद्धा याच्यामध्ये आनंदामध्ये नेहमी सहभागी होत असतात. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाचा कृपाआशीर्वाद सर्व भक्तांवरती सातत्याने कायम राहावा आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस यावेत यासाठी मी सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या गणेशोत्सवाच्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये ईद ए मिलाद सारखा एक मोठा सण सुद्धा मुस्लिम बांधवांचा येत आहे. त्या निमित्ताने मी मुस्लिम बांधवांना सुद्धा मनपूर्वक त्या उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजुरी गावातील हिंदू मुस्लिम बांधव जे आहेत ते एकत्रित यावेत, तसेच इतर गावातील देखील हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन प्रत्येक सण त्यांनी साजरा करावा असं फिरोज भाऊंचं जे काही मनोगत आहे त्यांनी व- व्यक्त केलेलं आहे आणि हाच आदर्श आपण सर्वांनीच देखील समोर ठेवला पाहिजे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.